या बातमीचे प्रायोजक किमया ग्रुप. सोलापुरात साकारतोय शानदार असा किमया स्वप्नसृष्टी प्रकल्प. जुळे Solapur, Solapur.
ते हे अशा आर्म्ससह ज्वेलरी शॉपमध्ये दरोडाचं प्रकरण किंवा अटेम्प्ट टू रॉबरी तेव्हाचे इन्फॉर्मेशन होतं त्यानुसार ते आमच्यासाठी खूप हिनियस क्राईम आहे. त्यामुळे आता स्थानिक पत्रकार लोक दररोज फॉलोअपला होतं आपण पण म्हणजे आम्ही आता सर्व वरिष्ठ पातळीवर सर्व डी बी टीम्स आणि सर्व क्राईम ब्रांचच्या टीम्स एकत्र घेऊन बैठक घेऊन त्यांच्या आतापर्यंत काय झालं आणि पुढील दिवसभर काय करायचे असा day to day follow up होतं. आणि त्यात जे टीम्स फील्डवर काम केलं त्यांनी अगदी एक एक गल्ली शोधून काम केलं आणि तिकडं जे लीड्स होतं आमच्या त्या सर्व लीडवर पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट एफर्ट्स घेऊन डेडिकेशननी काम केलं आणि असा टोटली डेडिकेटेडली एफर्ट्स आम्ही लावलं तर हंड्रेड पर्सेंट रिझल्ट मिळेल त्याचा एक उता उदाहरण आहे. आणि जेवढं रिसोर्सेस होतं सर्व रोडवर उतरलं आणि त्यामुळे आता लवकरात लवकर आम्हाला डिटेक्ट झालं. हो, रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहे, त्यांच्या अतिरिक्त कुठे कुठे गुन्हे दाखल आहे आणि प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन काय आहे सद्यस्थिती ते सर्व गोष्टीबद्दल आता माहिती घेणे सुरू आहे. जे प्रिकॉशनरी मेजर्स आहे, एखादी तिकडचे जे सराफ बाजार आहेत, चार दुकान आजूबाजूचे आहेत, ते सर्वांनी मिळून तरी एक आर्म्ड गार्ड ते ठेवू शकेल आणि यांनी त्यांच्या दुकानापुरता कॅ कॅमेरास लावलेला आहे म मॅक्सिमम दुकानामध्ये आणि आणखी रोड फेसिंग पण चांगल्या क्वालिटीच्या कॅमेरास लावलं तर काय अनर्थ घडलं तर ताबडतोब त्याबद्दल रिॲक्ट करायला इन्व्हेस्टिगेशनलाही मदत होईल. हे जे अजिंक्य चव्हाण पुण्याचे आहे, विशाल जाधव तुळजापूरचे आहे, हे इकडं स्थानिकला साहिल गायकवाड सोबत टचलं होतं असं ऐकू अशा तपासामध्ये निष्पन्न होत आहे. यांना कॉन्टॅक्ट करून नंतर इकडच्या लोकल जमा केलं असं वाटतं. ते आता पूर्ण डिटेल्स हो हो आता पूर्ण डिटेल्स अजून समोर नाही आहे. आता प्रिलिमिनरी फॅक्ट्स जे आहे डिटेक्शनबद्दल ते आपल्याला आता मी शेअर करतो. बाकी त्यांनी कुठं कुठं फिरलं, अगोदर याच ठिकाणी येऊन गेलं का त्याबद्दल आता तपासात निष्पन्न होईल. ते जसं ताबडतोब गर्दी जमलं तिकडं, त्यांना परत जाण्याचे जे रिट्रीट होण्याचे मार्ग जे आहे ते एवढं मोकळा नव्हतं. Probably that is a reason. तर आम्ही आता स्पष्टपणे काही सांगू शकत नाही.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.